नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होऊन आज तब्बल 5 दिवस झालेत. 8 तारखेपासून आतापर्यंत सर्व विरोधी पक्षांचे नेते, त्यात हर्षवर्धन सपकाळ असतील, विजय वडेट्टीवारांपासून ते उद्धव ठाकरेंपर्यंत सर्वजण फक्त विरोधी नेता सरकारने निवडावा या मुद्द्यावरच अडून बसलेत. फडणवीसांना विरोधी नेत्याची भीती वाटते अशी वक्तव्य केली जात आहेत. ज्यांना महिन्याभरापूर्वी भारतात नेपाळसारखे दंगे व्हावेत असं वाटत होतं, त्यापैकी हर्षवर्धन सपकाळांना अचानक आज लोकशाहीची आठवण झाली व विरोधी नेता विधानभवनात नसणं लोकशाहीची थट्टा आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. मग आजपर्यंत यांचे नेते राहुल गांधी रोज निवडणूक आयोगावर जे हल्ले चढवून संवैधानिक संस्थेची बदनामी करत आलेत, ती काय संविधानाची पूजा होती का? काँग्रेसच्या नेत्यांना संकट किंवा गरज भासली की तेव्हाच बाबासाहेब आणि संविधान आठवतात. तसंच विजय वडेट्टीवारांनाही अचानक संविधानाची खूप चिंता होऊन त्यांच्या मते विरोधी नेता नाही म्हणून आम्ही चहा पाण्याच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. आणि शेवटी उद्धव ठाकरेंनीही संविधानाचा अभ्यास केलाय आणि त्यांच्या मते उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक आहे. त्यांनी फडणवीसांकडे मागणी केली आहे की तुम्हाला विरोधी नेता पद देता येत नसेल तर उपमुख्यमंत्री पदही काढून टाका. असे बालिश वक्तव्य हे विरोधी नेते करतायत आणि यांची अपेक्षा आहे की लाज फडणवीसांना वाटली पाहिजे. यांना तर हे सुद्धा लक्षात येत नाहीये की विरोधी नेते पदाचा वापर करून फडणवीस यांना फक्त खेळवतायत. नियमानुसार विधानसभेत, विधान परिषदेत, लोकसभेत किंवा राज्यसभेत विरोधी नेतेपद मिळवण्यासाठी कमीत कमी 10% सदस्य संख्या एका पक्षाकडे असली पाहिजे. तसं लोकसभेत विरोधी नेते पदासाठी 55 खासदार असणं गरजेचं आहे. तसंच महाराष्ट्र विधानसभेत 288चे 10% म्हणजे 28 आमदार असणं आवश्यक आहे. जो आकडा आज महाराष्ट्रात एकाही विरोधी पक्षाकडे नाहीये. उद्धव ठाकरेंचे एकूण 20, काँग्रेसचे 16, तर सर्वात कमी शरद पवारांचे 10 आमदार आहेत. ज्यामुळे नियमानुसार हक्काने त्यांना विरोधी नेतेपद मागता येत नाहीये. जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा विरोधी पक्षाला विरोधी नेतेपद द्यायचं का नाही हा निर्णय घेण्याची शक्ती विधानसभेच्या अध्यक्षांना असते, जे सध्या भाजपचे राहुल नार्वेकर आहेत व Devendra Fadnavis आंनीही विरोधी पक्षांना अनेक वेळा हेच उत्तर दिलंय की विरोधी नेतेपद द्यायचं का नाही याचा निर्णय अध्यक्ष घेतील. पण ही झाली संवैधानिक बाजू, कारण अध्यक्षांना अधिकार असले तरी तो शेवटी सत्ताधारी गटातला एक आमदारच असतो व मुख्यमंत्रीच त्यांना पडद्यामागून निर्देश करत असतात. त्यामुळे राहुल नार्वेकरांची जरी इच्छा असली तरीही ते विरोधी नेतेपद कोणालाही देऊ शकत नाहीत जोपर्यंत फडणवीसांकडून त्यांना सिग्नल दिला जात नाही.
म्हणूनच तुम्हाला आठवणीत असेल की निवडणुकीत ज्या फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी खुलं आव्हान दिलं होतं की एकतर तू राहशील किंवा मी, म्हणजे समोरच्या व्यक्तीला ते आपला कट्टर शत्रू मानतात व कधीच त्याच्यासमोर झुकणार नाही. पण उद्धव ठाकरे मात्र निवडणुकीनंतरच्या पहिल्याच अधिवेशनात हातात पुष्पगुच्छ व सोबत आदित्य ठाकरेंना घेऊन Devendra Fadnavis आणि राहुल नार्वेकरांना भेटले, कारण त्यांना आदित्य ठाकरेंना संविधानिक पदावर बसवायचं होतं, जे फडणवीसांच्या इच्छेशिवाय शक्यच नाहीये, ज्याचा उपयोग फडणवीस विरोधी नेत्यांमध्ये भांडणं लावण्यात पुरेपूर करून घेत आहे. आता असं तर नाहीये की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतल्या सर्व नेत्यांना म्हणतील की आदित्य ठाकरे विरोधी नेता होतील, तर बाकी congress आणि पवार गटातले वरिष्ठ नेते असंच शांत बसतील. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंविषयी पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. 2019ला सोनिया गांधींनी उद्धव ठाकरेंसोबत आघाडी करून सत्ता स्थापित करण्यास नकार दिला होता, तरीही उद्धव ठाकरेंसोबत सरकार बनवली तर भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवता येईल हे त्यांना समजावून सांगणारे महाराष्ट्र काँग्रेसचेच नेते होते. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत फेक नरेटिव्हमुळे काँग्रेसला फायदा मिळाला, पण जनतेला तुम्ही एकदाच मूर्ख बनवू शकता, तोच मुद्दा पुन्हा वापरून दुसऱ्यांदा करणं हे शक्य नाहीये. ज्यामुळे विधानसभेत काँग्रेसचा सुपडा साफ झाला व त्यांना कळालं की आपण इतर राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांच्या रक्तावर जगतो, पण उद्धव ठाकरे मात्र आपल्याहूनही जास्त हुशार निघालेत व आमचीच मुस्लिम मतं घेऊन मुंबईत 10 आमदार निवडून आणण्यात यशस्वी झालेत, पण समोरून एकही अधिकचं मराठी मत काँग्रेसला देऊ शकले नाहीयेत. म्हणजे त्यांच्या पाठीशी जनसमर्थन नाहीच आहे, ते फक्त काँग्रेसच्या जीवावर जगतायत. त्यामुळे विधानसभेत जी चूक काँग्रेसकडून झाली ती पुन्हा करायला काँग्रेसचे नेते आज तयार नाहीयेत. त्यामुळेच तर राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसने साफ नकार दिला आणि आता तर विरोधी नेतेपदासाठी त्यांनी आपल्या नेत्यांची नावं मीडियामधून चालवायला सुरुवात केली आहे, जसं की vijay wadettiwar. आणि जेव्हा ही नावं मीडियात येतात तेव्हा त्यांच्यात अंतर्गत भांडणं लावण्यासाठी भाजपसुद्धा त्यांच्याच पक्षातल्या एका वेगळ्या गटाच्या नेत्यांचं नाव मीडिया चालवते. उदाहरणार्थ bhaskar jadhav. उद्धव ठाकरेंना माहिती आहे की विधान परिषदेत काँग्रेसकडे विरोधी नेतेपद मिळवायला पुरेसे आमदार आहेत, पण विधानसभेत आपल्याकडे पुरेसे नाही, पण विरोधी पक्षांमध्ये सर्वात जास्त आमदार आहेत. म्हणजे विरोधी नेतेपद मिळत असेल तर ते उबाठा गटालाच मिळणार व त्यावर आपले चिरंजीव आदित्य ठाकरेंनी बसावं अशी उद्धव ठाकरेंची इच्छा आहे. पण उबाठा गटातले इतर वरिष्ठ नेते या निर्णयाशी नाराज आहेत, विशेष करून bhaskar jadhav. एकतर त्यांनी राष्ट्रवादी सोडून 2019मध्ये शिवसेनेत प्रवेश केला, त्यावेळी त्यांचा अंदाज होता की महायुती निवडणूक जिंकणार आहे, जे की खरंही झालं. पण त्यांना हे माहिती नव्हतं की उद्धव ठाकरेंच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललंय, ज्यामुळे मग shivsena congress राष्ट्रवादी सोबत गेली आणि bhaskar jadhav जर अशा परिस्थितीत राष्ट्रवादीत असते तर त्यांना नक्कीच शरद पवारांनी मंत्रिपद दिलं असतं. पण उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत आलेल्या भास्कर जाधवांना मुद्दामून दुर्लक्षित केलं.
त्यामुळे अनेक वेळा माध्यमांवर भास्कर जाधवांनी आपली खदखद बोलून दाखवली आहे की पक्षात त्यांना जबाबदारी मिळत नाही, मुद्दामून डावललं जातं, ज्यामुळे वरिष्ठतेच्या निकषानुसार त्यांनाच विरोधी नेतेपद मिळालं पाहिजे अशी त्यांची व उबाठा गटातल्या काही नेत्यांची भावना आहे. कारण त्या बाकीच्या नेत्यांनाही माहिती आहे की आदित्य ठाकरे विरोधी नेता झाले तर पूर्वी मंत्री झाल्यावर जसं सर्वांच्या डोक्यावर नाचत होते तसंच पुन्हा नाचायला सुरुवात करतील व उद्या पक्षातही आपली काही किंमत राहणार नाही. मराठी माध्यम विरोधी गटात पाडापाडीचं राजकारण कसं चाललंय व Devendra Fadnavis त्याला कशी हवा देतायत हे कधीच दाखवणार नाहीत, कारण त्यांचे कॅमेरे दिवसभर शिंदे हसतायत का नाही हे पाहण्यातच व्यस्त असतात. 2014 नंतर भाजपमध्ये झालेल्या बदलानुसार जसं काँग्रेसला 2024 पर्यंत जनतेने दिलेल्या निर्णयानुसार मोदींनी विरोधी नेतेपद दिलं नव्हतं, तसंच फडणवीसही खेळ खेळून झाल्यावर एकाही पक्षाला विरोधी नेतेपद देणार नाहीत, जो आदेश जनतेनेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना दिलाय. असं नाहीये की भाजपला विरोधी नेता आवडत नाही. भारतीय इतिहासात अनेक वेळा 10% सदस्य संख्या नसतानाही छोट्या पक्षांना विरोधी नेतेपद देण्यात आलंय, पण त्या नेत्यांची गोष्ट वेगळी होती. त्यांना संसदेची मर्यादा काय असते हे माहिती होतं, ते जबाबदार नेते होते. पण लोकसभेत आपण राहुल गांधींचा विरोधी नेता झाल्यापासून व्यवहार पाहतोय आणि त्यांच्यासारखेच प्रभावी नेते महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सुद्धा भरलेत, जे मुद्द्यांवर नाही तर फडणवीसांच्या जातीवर व शरीरावर टिप्पणी करतात. मग यांच्यासोबत राज्याचा गाडा हाकण्यापेक्षा तो एकटा हाकलेला बरा, कारण असे लोक गाडीत घेतले तर एक गाडी पलटवतील सुद्धा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.